प्रभू श्रीरामानं नरेंद्र मोदींचा पराभव केला. नरेंद्र मोदींनी अयोध्येत जाऊन रामाची पूजा अजिबात केली नाही, तर स्वतःचीच पूजा करून घेतली. आपण जर अयोध्येतला श्रीराम प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहिला असेल तर सर्व कॅमेरे हे रामाच्या मूर्तीपेक्षा हे नरेंद्र मोदींवरच होते. त्यांनी रामाची पूजा केली नाही, त्यांनी त्यांच्या चमच्यांकडून आणि भक्तांकडून स्वतःची पूजा करून घेतली. त्याच्यामुळे प्रभू श्रीरामानं अहंकाराचा पराभव केला. रामायणामध्ये रावण हा अहंकारी होता, म्हणून रामाकडून त्याचा पराभव आणि वध झाला. लोकशाहीमध्ये मतपेटीतून हा पराभव घडवून आणला, तरी हा पराभव अर्धवट आहे. पूर्ण पराभवासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा अहंकार खतम करण्यासाठी त्यांनाही पुढे यावं लागेल. आतापर्यंत जे केलंय ते विरोधी पक्षाने आणि जनतेने केलं आहे. तुम्ही काय केलं
संघाकडून रोज संघाकडून रोज दर्जा आहे दिला जातोय भाजपला, कुठेतरी संघ
सर, देवेंद्र फडणवीस का कहना है।
बघा, ते काय त्यांचं काय दुखावलं वगैरे त्यात मला पडायचं नाहीये.
दुखावला आहे का?
संघाला या देशाच्या लोकशाहीची, सभ्यतेची, राजकीय सभ्यतेची, संस्काराची चिंता असेल तर आर एस एसनं पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचनं न जोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आणि मला पूर्ण खात्री आहे, आर एस एसने ठरवलं तर मोदींचं अहंकारी सरकार सत्तेत पंधरा मिनिटे राहू शकणार नाही.
पण निकालानंतर का बोललं जातं आर एस एस? यावर?
याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदींचं सरकार त्यांना पाडायचं आहे आणि अहंकाराचा पराभव करायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सध्याचं सरकार जे आहे, मोदीचं अहंकारी सरकार, त्याला सुरुंग लावण्याचं काम जर त्यांची मातृसंस्था करत असेल तर ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडतायत असं मी मानतो.